Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
गांजा विक्रीसाठी आलेल्या युवकास कुरुंदवाड पोलिसांनी केली अटक. कुरुंदवाड शहरात गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या आरोपीकडून 34,000 रुपयाचा 1700 ग्रॅम वजनाचा गांजा पोलिसांनी पकडला. ऋषिकेश रामचंद्र वडर, वय 21, राहणार टाकळीवाडी, तालुका शिरोळ असे आरोपीचे नाव आहे. याबाबतची फिर्याद नामदेव सानप यांनी दिली आहे. कुरुंदवाड पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की, दिनांक 5 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास आरोपी ऋषिकेश रामचंद्र वडर हा कुरुंदवाड ST स्थानक बाहेर असलेल्या शिकलगार वसाहत ते शिवतीर्थ मार्गावर गांजा विक्रीसाठी घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी रविराज फडणीस यांनी पोलीस पथक घेऊन आरोपीस शिताफीने पकडून त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ गांजा मिळून आला. PSI Sagar Pawar, police कर्मचारी नामदेव सानप, सागर खाडे, संतोष साबळे, सचिन पुजारी, पोलीस हेड कॉन्स्टेबल कोळी, शिरीष कांबळे, अनिल चव्हाण, फारुख जमादार यांच्या पथकाने आरोपी वडर याला पकडून त्याच्याजवळ असलेला गांजा जप्त केला. अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार आरोपी ऋषिकेश वडर याच्यावर गुन्हा दाखल करून त्यास ताब्यात घेतले आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.